सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या विरोधात समस्त आंबेडकरी चळवळीतर्फे तोंडावर काळ्या पट्ट्या लावून निषेध. सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालयात अभिरूप न्यायालयाचं ॲडव्होकेट मधुकर भिसे यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील फिरदोसनगर येथे खुल्या जागेच्या वॉल कंपाऊंडचं माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. आणि देवपुरातील झेंडा चौकात रात्री तरस प्राण्याचा मुक्त संचार, पिंजरे लावून शोधमोहीम राबविण्याची ललित माळींची मागणी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी याने बूट फेकून मारल्याच्या विरोधात समस्त आंबेडकरी चळवळीतर्फे धुळे शहरात क्युमाईन क्लबसमोर दिनांक 14 ऑक्टोबर रोजी तोंडावर काळ्या पट्ट्या लावून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हल्लेखोर राकेश तिवारीसह समाज माध्यमांवर जातीयवादी कमेंट करणाऱ्यांवर देशद्रोह आणि संविधानाचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात प्रशासनाला शिष्टमंडळातर्फे निवेदन देण्यात आलं. आंदोलनात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र लोंढे, शशिकांत वाघ, सुरेश लोंढे, चंद्रमणी वाघ, शंकर खरात, राजेश ओहाळ, राज चव्हाण, रत्नशील सोनवणे, राजूबाबा शिरसाट, संजय अहिरे, पोपटराव मोहिते, नैना दामोदर, सरोज कदम, मंगला मोरे, मणिबाबा खैरनार, विशाल महाले, पैलवान योगेश पगारे, सागर ढिवरे, संजय बैसाने यांच्यासह नेते, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
समस्त आंबेडकरी युवक आणि भारतीय नागरिक धुळे शहरातील यांच्या वतीने ज्या संविधानावर हल्ला करण्यात आला आहे, हा जो संविधानावर हल्ला आहे, हा हल्ला कोणी एका माणसा केला आहे तर एक नीच प्रवृत्तीने केलेला आहे. याच्याने आमच्या समस्त भावना दुखावल्या गेल्या आहेत. यासाठी धुळेकर समस्त आंबेडकरी युवक आणि आमच्या सगळ्या समाज बांधवांच्या वतीने आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि यामध्ये कोणी कुठल्या पक्षाचा नाही, कोणी कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या जातीचा नाही, हा एक भारत देशाचा नागरिक आहे, हा एक या समाजाचा नागरिक आहे. भूषण गवई साहेब हे जरी आज त्या ठिकाणी न्यायाधीश असले तरी ते पण आमच्या कुठेतरी रक्तामासातला माणूस आहे. त्याच्यावर हा हल्ला झाला आहे आणि हा हल्ला म्हणजेच भारतीय संविधानाच्या एक स्तंभावर हल्ला आहे. या हल्ल्याचा जाहीर निषेध या ठिकाणी समस्त आंबेडकरच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या इथे जमलेल्या सगळ्याच बांधवांच्या वतीने आम्ही करतो.
या ठिकाणी आजचा हा जो निषेध म्हणून आम्ही इथे नोंदवतो आहोत, त्या धुळे जिल्ह्याच्या वतीने युवक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आंबेडकरी जनता यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा निषेध मांडतोय. आणि निषेधाचं कारण असं आहे की CJI Gavai साहेब यांना जे भर कोर्टामध्ये एका वकिलाने किशोर तिवारी म्हणून याने जो अपमान केला, जातीवाचक बोलला आणि जोडा मारून फेकला, त्याचा आम्ही निषेध करतो. सर्वप्रथम सर्वांनी निषेध करतो. आणि त्यांच्याबरोबर आज गेल्या 8-15 दिवसापासून जेव्हापासून हा बूट फेकला गेला तेव्हापासून जे जे जातीवादी यूट्यूबवर आणि आपल्या प्रायव्हेट चॅनलवर काही बाईक देत आहेत, अत्यंत घाणेरडे असे शब्द बोलत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटनेचा अपमान करतायत, त्यांचा आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत या ठिकाणी. आणि जे जे कोणी काय केलेले आहे त्यांच्या विरुद्ध भारतीय संविधानाच्या आणि कायद्याच्या अनुसार त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही SP साहेब आणि कलेक्टर साहेबांकडे आता निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि म्हणून सर्व आंबेडकरी जनता धुळे जिल्ह्यातली इथे या निषेध नोंदवण्यासाठी आज रोजी जमलेली आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. वकिली व्यवसाय हा 24 तास सतर्क राहण्याचा आणि सतत अभ्यास करण्याचा प्रतिष्ठित व्यवसाय असून या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी थकवा न जाणवता कार्यरत राहणं आवश्यक आहे. कायदेविषयक लायब्ररीचा नियमित वापर, वकिलांशी सातत्याने संवाद आणि कायद्याचा सखोल अभ्यास यामुळे विधी विद्यार्थ्यांची धारणा परिपक्व होत जाते, असं प्रतिपादन धुळे जिल्हा वकील संघाचे उपाध्यक्ष व कार्यक्रमाचे मुख्य अतिथी ॲडव्होकेट मधुकर भिसे यांनी केलं. ते श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालय, धुळे येथे आयोजित अभिरूप न्यायालय या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई बियाणी ह्या होत्या. यावेळी सचिव शिल्पाताई म्हस्कर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या जयश्री शहा तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट निलेश कलाल उपस्थित होते. ॲडव्होकेट भिसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की अभिरूप न्यायालय हे प्रत्यक्ष न्यायालयातील प्रक्रियेचा सराव करून विद्यार्थ्यांना प्रभावीपणे युक्तिवाद मांडण्याची संधी देते. आजच्या तंत्रज्ञानप्रधान युगात AI आणि गुगल सर्चचं महत्त्व मान्य असलं तरी त्यालाही मर्यादा आहेत. खरा अभ्यास आणि स्वतःची लायब्ररी हेच यशाचं मूळ आहे. तर ॲडव्होकेट निलेश कलाल यांनी विद्यार्थ्यांना आर्ट ऑफ क्रॉस एक्झामिनेशन यामध्ये पारंगत होण्यासाठी सातत्यपूर्ण सरावाचा सल्ला दिला. ते म्हणाले, वकिली व्यवसाय म्हणजे ऑफ the limits नाही, परंतु या क्षेत्रात टिकून राहण्यासाठी कन्सिस्टन्सी, आत्मविश्वास आणि व्यवसायाप्रती डिव्होशन अत्यंत गरजेचं आहे. जो अभ्यास करेल तोच टिकेल, हे वास्तव आजच्या स्पर्धात्मक युगात काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. अध्यक्षीय भाषणात अलकाताई बियाणी यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितलं की यशाचं ध्येय उच्चस्थानी ठेवून सतत परिश्रम करा आणि आपल्या क्षमता दुर्बल व वंचित घटकांच्या उन्नतीसाठी वापरा. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. अभिरूप न्यायालयाची सुरुवात विद्यार्थिनी हशमित कौर ज्ञानी व दिया अग्रवाल यांनी फौजदारी खटल्याच्या संदर्भात इंग्रजीमध्ये युक्तिवाद करून केली. तसेच जळगाव येथे बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आयोजित युवारंग स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनी कुमारी कविता कडरे, कुमारी गीतांजली जाधव, कुमारी सोनल पावरा व कुमारी रुखसार शेख यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक ॲडव्होकेट डॉक्टर आशिष गांगुर्डे यांनी केलं. सूत्रसंचालन सायली कुलकर्णी यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय ॲडव्होकेट उत्तमराव अवचार व ॲडव्होकेट हितेश पाटील यांनी केला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका अपर्णा पाठक यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी द्वितीय वर्ष विधी व तृतीय वर्ष विधी वर्गातील विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर आशिष गांगुर्डे, अपर्णा पाठक, प्राध्यापक उत्तमराव अवचार, प्राध्यापिका मृण्मयी जोशी, प्राध्यापक हितेश पाटील, प्राध्यापिका भाग्यश्री नागमोती तसेच प्राध्यापकेतर कर्मचारी रोहित सोनवणे, सौ स्नेहल गोरवाडकर, जगदीश गायकवाड आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्या केसेस ज्या झालेल्या आहेत, जजमेंट जे झालेले आहेत, ते जजमेंट तुम्ही सांगत असता. कोर्टात जे जजमेंट झालेलं आहे ते जजमेंटचा निकाल झालेला आहे, एक तर कन्व्हिक्शन झालं असेल, एक तर ॲक्विटल झालं असेल. तर त्यात तुम्ही काय करतात, जजमेंट घेतात, प्रॉसिक्युशनची साईड एक जण, एक डिफेन्सची साईड एक जण, आणि दोघं जण स्टुडंट येतात आणि दोघं जण त्या जजेस समोर सांगतात. ऑलरेडी निकाल लागलेला असतो, काय निकाल द्यायचा ते माहिती आहे, कारण ऑलरेडी निकाल दिलेला आहे जजमेंटमध्ये. त्या जजमेंटच्या बायपास कसं करता येईल आज ह्या दोघं स्टुडंटनी केलेलं आहे. या प्रॉसिक्युशनला म्हणजे आजचं तर असं झालंय की प्रॉसिक्युशनची फाईल माझ्याकडे दिली आणि डिफेन्सची फाईल त्यांच्याकडे दिली. आज उलटं झालेलं आहे, मी डिफेन्सला काम करतो, प्रॉसिक्युशनला तो काम करतो. म्हणजे प्रॉसिक्युशनच्या साईडने जेव्हा सिंगानिया मॅडम बोलत होत्या ना, तर मला असं वाटत होतं खरंच कन्व्हिक्शनची केस आहे का, काय कन्व्हिक्शन होईलच याच्यामध्ये. त्यानंतर डिफेन्स ज्यावेळेस ते बोलत होते तेव्हा मला वाटत होतं नाही नाही, ही ॲक्विटलची केस आहे. म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही जे आर्ग्युमेंट केलं त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा, म्हणजे ह्या दोघं स्टुडंटचा.
साहेबांनी सांगितलं 24/7 you must be available for everything which is related with your profession. That is the basic rule. Everyone must clinch One tie that yes, we are being very consistent with our profession, with our duties, unless you will not get anything. Because myself, I am seeing since last 25 years, those seniors who are very hardworking, they get definitely what they want. And if you also all they wants to achieve in your life one goal, one mission, you have to sacrifice your valuable time. Now generation, see, some people are always just indulge in mobile phones, they are watching reels and all these things. These are all the bloody things. These are not related, not useful in your future life. They are spoiling your career, they are spoiling your each and every moment, every minute. You should learn mobile phone. Definitely mobile phone is useful. You can use it for your knowledge. You go through the number of case laws. My learned friend moment before said की आपल्याला असे काही केस लॉज आहेत जे अजूनपर्यंत ओव्हररूल नाही झाले, ते केस लॉ कोणते आहेत ते शोधा. It is your duty because you are working in such a field that there is sky is the limit.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरासाठी माजी आमदार फारुख शाह यांनी शहरातील विविध शाळांसाठीच्या जागेंवर अतिक्रमण होत होतं, अशा जागेंवर वॉल कंपाऊंड करून त्या भागातील शाळांना आणि ओपन स्पेसला संरक्षित केलं व शाळांना संरक्षित जागा उपलब्ध करून दिली. यासाठी माजी आमदार फारुख शाह यांनी आमदार असताना करोडो रुपयांच्या निधीतून वॉल कंपाऊंड, ओपन स्पेसला सुरक्षित भिंत तयार करून अनेक जागा लोकांसाठी उपलब्ध करून दिल्या. याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 13 येथील फिरदोस नगर सर्वे नंबर 379-2 फायनल प्लॉट क्रमांक 66 येथे खुल्या जागेचं वॉल कंपाऊंड करणं हे 25 लाखांचं काम पूर्ण होऊन त्याचं लोकार्पण माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. याचबरोबर माजी आमदार फारुख शाह यांनी धुळे शहरातील नॅशनल हायस्कूल, हज्जेन आयरा हायस्कूल, अल हेरा हायस्कूल आणि शहरातील विविध भागातील मोकळ्या जागांना वॉल कंपाऊंड करून दिलं आहे. त्यांचंही लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. माजी आमदार शहा हे आमदार नसतानासुद्धा त्यांचे पूर्वीचे जे करोडो रुपयांची कामे शिल्लक आहेत ती आज पूर्णत्वास येत आहेत. याबाबत प्रिन्सिपल अफ्फन सर यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की, धुळे शहरात विकासासाठी फक्त आणि फक्त माजी आमदार फारुख शाह यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले व आमच्या शाळांना संरक्षण वॉल कंपाऊंड करून दिले, याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. कार्यक्रमाला माजी नगरसेवक मुख्तार बिल्डर, डॉक्टर सरफराज अन्सारी, माजी नगरसेवक कांतीलाल दाळवाले, दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, इलियास सर, मोहसिन खाटीक, माजिद पठाण, माजिद अन्सारी, फैसल अन्सारी, इक्बाल शाह, समीर खान, सलमान शेख, मुजफ्फर खाटीक, रईस मंसुरी, कलीम अन्सारी तसेच या कार्यक्रमाचे आयोजक सचिव अफ्फान आजी, प्राचार्य चाहत मॅडम, चेअरमन जाहिद सर आणि नागरिक उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 13 येथे सर्वे क्रमांक 379/2 स्वेस शाळेच्या प्रांगणाच्या कुंपण भिंतीचा कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या शाळेतील जे आमचे मुख्य अध्यापक तसेच जे आमचे सहकारी इलियास सर, हाजी अफान साहेब आणि ह्या प्रभागाचे नगरसेवक आर बिल्डर तसेच डॉक्टर सरफराज अन्सारी, जावेद बिल्डर आणि अनेक जण माझ्याकडे मागणी होती. त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत 7 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि याच कामाच्या शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कामास माझ्यासोबत आमचे सहकारी महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, इलियास सर आणि आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक सरफराज अन्सारी आणि आमचे कांतीलाल आबा डाळवाले माजी सभागृह नेते आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील देवपूर भागात प्रभाग क्रमांक 1 मधील झेंडा चौक परिसरात सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास तरस या हिंस्र वन्य प्राण्याचा मुक्त संचार दिसून आलाय. CCTVमध्ये ही बाब कैद झाली असून त्यात तरस स्पष्टपणे दिसल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरस हा मांसाहारी, तीक्ष्ण दातांचा व मजबूत जबड्याचा प्राणी असून तो कुत्रे, शेळ्या तसेच असावधानतेने चालणाऱ्या व्यक्तींवरही हल्ला करत असतो. त्यामुळे रात्री उशिरा रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना आणि लहान मुलांना धोका संभवतो. मागील काही दिवसांपासून परिसरात कुत्र्यांचं ओरडणं वाढलं होतं, ज्यावरून हा प्राणी परिसरातच फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हा भाग शिंदखेडा वनक्षेत्राच्या हद्दीत येत असल्यानं स्थानिक नागरिकांनी वनविभागाकडे तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते ललित गंगाधर माळी यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी शिंदखेडा मंगेश कांबळे यांना लेखी पत्र देऊन परिसरात पिंजरे लावून शोध मोहीम सुरू करण्याची मागणी केली आहे. वनविभागाने तात्काळ कारवाई करून तरसाचा शोध घ्यावा, अन्यथा कोणतीही अनिष्ट घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, अशी तीव्र भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी देखील रात्री उशिरा बाहेर जाणं टाळावं, लहान मुलांना घराबाहेर खेळू देऊ नये, परिसरात संशयास्पद प्राणी दिसल्यास वनविभाग हेल्पलाईन 1926 किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.